नमस्ते शेतकरी मित्रांनो, माझं नाव Saudagar Jagdale, फ्रँको इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतून आज आपण शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याच्या बांधावर या कार्यक्रमाअंतर्गत काय नाव तुमचं, मनोहर जनार्दन नरळे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे.
मनोहर जनार्दन नळे.
तर त्यांना सेटिंगचा प्रॉब्लेम होता. मग आम्ही अकरा तारखेला व्हिजिट दिली होती, अकरा पाच दोन हजार चोवीसला व्हिजिट दिली होती. तर व्हिजिट दिल्यानंतर इकडे व्हिजिट व्हिजिट दिल्यानंतर त्यांना सेटिंगचा प्रॉब्लेम होता. तर आपण त्यांना कॅल्पॉस आणि बी झेड एन हे स्प्रे दिला होता, कॅल्पॉस आणि हे बी झेड एन दिलं होतं. तर त्यांची काय प्रतिक्रिया आहे, ते का बाबा त्यांनी इतर औषध वापरले का काय प्रतिक्रिया ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. साहेब नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्कार, मनोहर जनार्दन नळे.
मोठ्यानं मला मोबाईल नंबर
मनोहर जनार्दन नळे. सांगता येत नाही.
सांगता येत नाही काय? बरं, मोबाईल नंबर मेन्शन केला जाईल. बरं, हे तुम्हाला काय वाटते औषध वापरल्यापासून काय वाटते म्हणजे?
काय सेटिंग चांगलं झालंय, त्याच्या आधी काय नव्हतं सेटिंग.
बरं, हां, किती होतं झाडाला सेटिंग?
पहिलं काय पाच सात आठ सात आठ होते.
सात आठ सात आठ होती आणि नंतर आता आता सेटिंग आपण मोजलं किती येते?
आ- आ- आता ते शंभरपासून दोनशेपर्यंत.
शंभर पण. तर शेतकरी मित्रांनो, यांच्या झाडावर शंभरपासून दोनशे ते अडीचशे झाडाला सेटिंग आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्ही सेटिंगसाठी कुठलं औषध मारलं होतं का ह्याच्यानंतर?
दुसरं ते काय नाही रोगासाठी.
हा, रोगासाठी फक्त मारलं. तर आपण काय केलं होतं, बी कॅल्पॉस आणि बी झेड एन हे फक्त दोन स्प्रे, एक स्प्रे दिला होता यांना आणि खालून बी झेड एन खालून दिलं होतं एक किलो. तर त्याच्यावर हे नाही सेटिंगचा आपलातून रिझल्ट आलेला दिसतोय. काय प्रतिक्रिया आहे तुम्ही कळवू शकता. एक मिनटं बघू शकता आपण, सेटिंग पण बघू शकता. इथं बघा, आता तुम्ही दाखवा इथं, हा बघा, या बघा दाखवा, या बघा, ही सेटिंग आहे अशा पद्धतीने. बघा, या झाडाला सेटिंगचा स्ट्रोक, सेटिंग वगैरे जबरदस्त आलेला आहे. या पण झाडाचं तुम्ही बघू शकता. या पण झाडाला तुम्ही बघा आता असं कुठे डिमकं सेटिंग वगैरे साईज वगैरे एकदम जबरदस्त आलेले आहे. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, बी झेड आणि कॅल्पॉसचा ह्याचा इतकं जबरदस्त रिझल्ट आहे एक, आणि याच्यावरून तुम्ही एकदा वापरून आनंद घेऊ घेऊ शकता. त्याची काय प्रतिक्रिया ते आम्हाला कळवू शकता, जरूर कळवा. आणि वेळ पडली तर आम्हाला प्लॉटवर बोलवा, आम्ही प्लॉटवर येऊन तुमची शंका निरसन करू.